मित्रांनो नमस्कार. खोत साहेबांच्या कृषिधन ऍग्रो गोट फार्मवर आज विक्रीसाठी आहे टॉप क्वालिटी बीटल 5बोकड पिल्ल. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी खोत साहेबांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. हे पहा, 5 मधला हा पहिला बोकड पहा. एक एक करून सर्व पाहणार आहोत आपण. पाहू शकता क्वालिटी एकदम टॉपमध्ये. यानंतर हा दुसरा बोकड पहा. क्वालिटी आपल्यासमोर आहे मित्रांनो. कानाची लांबी, Roman nose, body structure, length सर्व काही टॉप वंशावळमधील पिल्लं आहेत. पाची पण पाची बोकड आहेत. 2, 3, 4, 5 महिन्याचे आहेत. वजन 18, 25, 30, 35, 40 किलो. हा तिसरा बोकड. यानंतर हा चौथा बोकड पहा, एकदम टॉप क्वालिटीमध्ये. यानंतर हा पाचवा बोकड. मित्रांनो एक एक करून सर्व आपण पाहिलेले आहेत. तर संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर.